खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे विशेष व्हिडिओ. पीक विमा दोन हजार पंचवीसचं वाटप सुरू झालं आहे. पीक विमा दोन हजार पंचवीस हप्ता अजूनही आपल्या खात्यामध्ये आले नसेल तर आपण काय करायचं आहे? पीक विमा दोन हजार पंचवीसची यादी कशी तपासायची? दोन हजार पंचवीसच्या पीक विमा तुम्हाला उपलब्ध झाला आहे का आणि नवीन पीक विमाची लेटेस्ट अपडेट न्यूज काय आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. पीक विमा दोन हजार पंचवीस पीक विमाची पडताळणी पूर्ण झालेली आहे आणि आता जे काही सरकार आहे पीक विम्याचा मोठा अपडेट आलेला, लाखो शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे यायला सुरुवात झाली आहे. आपल्याला एस एम एस आला आहे का आणि आपली पडताळणी पूर्ण झाली का हे कसं चेक करायचं? जिल्हा निहाय वाटप झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे आले आहे, कोणत्या जिल्ह्यात अजूनही पीक विम्याचे पैसे बाकी आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. पीक विमा दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार बावीसपासून वाटप गेल्या काही दिवसापासून आपली बाकी आहे, परंतु पीक विम्याचे पैसे अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले नाही. मग काय कारण आहे, का आपले पैसे रगडत आहे याविषयी सविस्तर चर्चा करतोय. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील पीक विम्याची नवीन अपडेट अशी आहे की दोन हजार पंचवीस सीझनचा पीक विमा जो आहे हा लवकरात लवकर शेतकऱ्यांनी भरायचा आहे. आणि आता काही ठिकाणी तर सरकारने अति पावसामुळे नुकसान भरपाईचे सुद्धा पंचनामे करायला सुरुवात केली आहे. आपल्या परिसरात जर जास्त पाऊस झाला असेल तर आपणही लवकरात लवकर लक्ष ठेवायचं आहे, कारण का पंचनामे झाले जर आपली जर पंचनामे झाले नाही तर आपल्याला पावसाचं नुकसान भरपाई मिळेल का, ही पण गोष्ट महत्त्वाची तितकीच खरी आहे. मग पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीसचा भरपूर दिवसांचा पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित होता, परंतु राज्याचे कृषी मंत्री यांनी तो प्रश्न सोडवला आहे. त्या विभागाला किंवा त्या कृषी कंपन्यांना किंवा कृषी विमा कंपन्यांना पैसा उपलब्ध करून दिला आहे. साधारणपणे पंधराशे ते दोन हजार कोटी रुपये राज्य आणि केंद्र सरकारचे मिळून बाकी होते, परंतु आता हा मुद्दा जो निकालात काढल्यामुळे आता पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे डी बी टी पोर्टल अंतर्गत वितरण करण्यास सुरुवात केली आहे. मग पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना पैसे येणार आहे याची यादी आलेली आहे, कोणत्या टप्प्यामध्ये दुसऱ्या शेतकऱ्यांना पैसे येणार आहे याची सुद्धा यादी आली आहे. जर आपल्याला दोन हजार पंचवीसचा अग्रिमचा पंच्याहत्तर टक्क्याव्यतिरिक्त पंचवीस टक्क्याचा पीक विमा जर आलेला असेल तरच आपल्याला आत्ता पंच्याहत्तर टक्क्याचा ट्रिगर येणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की येत्या काही तासामध्ये आपल्याला खात्यावरती मॅसेज येऊ शकतो, आपल्याला बघायचा आहे. पण त्याआधी आपला पीक विमा जो आहे हा मंजूर झाला आहे का नाही हे कसं चेक करायचं ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. तर याच्यासाठी आपल्याला P M F B Y पोर्टलवरती जायचं आहे, आपलं आधार बेस ओ टी पी तिथं टाकायचा आहे आणि त्यानंतर आपला क्लेम अमाऊंट बघायचा आहे आणि क्रॉप बेस यील्ड इन्शुरन्स बघायचा आहे. आपलं क्रॉप व्यवस्थित आहे का, आपलं नाव व्यवस्थित आहे का, आपलं बँक नंबर व्यवस्थित आहे का, हे सर्व जर व्यवस्थित असेल तर आता आपल्या पैसे येण्याचा मार्ग मोकळा होणार आहे आणि येत्या अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. सर्व शेतकऱ्यांना जी काही आतुरतेने वाट पाहत होती आता ती वाट पाहायला लागणार नाही. सर्व शेतकऱ्यांना थोड्या दिवसामध्ये पीक विमा दोन हजार पंचवीसचे फॉर्मसुद्धा भरायचे आहेत, त्याचबरोबर मागचे पैसेसुद्धा येणार आहे. एकतीस जुलै सरकारने जाहीर केलेले आहे. एकतीस जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी P M F B Y portal अंतर्गत नवीन पोर्टल जे आहे या ठिकाणी पर्सेंटेज वाईज आता सरकार पैसे घेणार आहे. मागचा एक रुपया पीक विमा यामध्ये बंद झालेला आहे आणि आता नवीन पोर्टलमध्ये आपल्याला हे साधारणतः हेक्टरी पाचशे ते हजार रुपये भरायचे आहे तरच आपल्याला पीक विमा मंजूर होणार आहे. पीक विमा लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर के वाय सी संबंधित काही अडचणी असतील किंवा इतर पीक विम्याच्या समस्या असतील लवकरात लवकर सोडवण्यासाठी किंवा ते कमेंट करून आम्हाला सांगा की पीक विम्यामध्ये आपल्याला काय अडचणी आहे. या सर्व माहितीसाठी आपल्याला व्हिडिओला चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. नवीन नवीन अपडेट आपण पीक विम्याच्या संदर्भात आपल्यासाठी घेऊन येत असतो. पीक विम्याविषयीची माहिती आपल्याला बघण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर कमेंट करून सांगा की आपण कोणत्या ठिकाणाहून पीक विमाचा व्हिडिओ बघत आहात आणि आपल्याला आत्तापर्यंत पीक विमा मिळाला आहे का नाही, का काय प्रॉब्लेम आहे. जर आपण लवकरात लवकर आपल्या संबंधित कृषी विभागाकडे जर आपला प्रॉब्लेम जर सांगितला तर लवकरच आपल्याला पीक विम्याचे पैसे येऊ शकतात. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या अठ्ठेचाळीस बहात्तर तासामध्ये सर्व ठिकाणी पीक विमा जमा होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.